नमस्कार मित्रांनो, दुसऱ्यांदा आई बाबा होणार हे गोड कपल. Ishitadatta आणि वत्सल सेठ हे बॉलिवूड आणि टीव्ही विश्वातील प्रसिद्ध रोमॅन्टिक कपल आहे. वत्सल सेठने टार्झन the wonder car सिनेमात अजय देवगणच्या मुलाची भूमिका साकारली होती, तर Ishitadatta दृश्यम सिनेमात अजय देवगणच्या लेकीच्या भूमिकेत दिसली. हे गोड कपल लवकरच पुन्हा आई-बाबा होणार असल्याची चर्चा आहे. इशिताने व्हॅलेंटाईन डेला केलेल्या पोस्टमुळे ही चर्चा रंगू लागली आहे. इशिता दत्ताने पती वत्सलसोबत क्यूट फोटो शेअर केलेत. यामध्ये ती ऑफ शोल्डर लाल रंगाच्या गाऊनमध्ये खूप सुंदर दिसत आहे, तर वत्सल पांढरा शर्ट आणि ब्लॅक सूट एकदम डॅशिंग दिसतोय. एकमेकांसोबत रोमॅन्टिक पोज देत त्यांनी फोटोशूट केलाय. या फोटोबाबत इशिताने कॅप्शनमध्ये लिहिलं, नऊ वर्षांची ओळख, आठ वर्षांचं प्रेम आणि एक छोटं प्रेम आपण तयार केलं. आता लवकरच आपण पुन्हा उजळणार आहे. एक व्हॅलेंटाईन पोस्ट तो बनता है, असं इशिताने फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. चौतीस वर्षीय इशिताने ती दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असल्याची हिंटच या पोस्टमधून दिली आहे. तिच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत विचारलं की कुटुंबात नवा पाहुणा येणार आहे का? अद्याप इशिताने थेट काही खुलासा केलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा रोमॅन्टिक कपल आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.